सकाळी स्वयंपाकाची घाई चालू आहे. तर इथं ठेवले मी भाताला अगोदर. तर इकडं आईने कोळसा काढून ठेवले. तर हे भात आता ठेवणार मी कोळशावरती आणि भात झाकला की पटकन होतो. आणि इकडं आईंचं लसूण सोलाय चाललंय. आणि आज पावटा, टमॅटोची चटणी असं करायचं आहे सकाळचा स्वयंपाक. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे साडेसात वाजले. तर आई आणि मी दोघी मिळून चपाती केलो आणि आई भाजतात म्हणून थोडं चपात्या पाच ते सहा मिनिटातच माझ्या चपात्या होऊन जातात. आणि मळ्यात जायचं ना, टमॅटोची चटणी बनवायला. आणि टमॅटोची चटणीमध्ये ना एक दोन तीन हिरव्या मिरच्या घातल्या ना खरंच टेस्ट खूप छान लागते. आणि बऱ्याच वेळा रेसिपी शेअर केलेला आहे आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर मला तर टमॅटो चटणी खूप आवडते. भाकरी असेल तर एक नंबर. आणि तव्यावरतीच असं पावटा असं भाजून घेतलंय. पावटा मात्र छान भाजून घ्यायचा. काय होतंय, पावट्यामध्ये थोडासा तुरटपणा असतो ना, ते तुरटपणा घालण्यासाठी अगदी व्यवस्थित भाजणं पावटा गरजेचं आहे. आणि सकाळ सकाळी फरशी वगैरे सगळं पुसूनच मग मी आंघोळ केले होते. काय होते, घरी आले की ना एकदम ते एकतर डा जेवण जेवण तर काय आपलं बाहेरच असते, पण काय तर काय सांडलेलं असते, डागाळलेलं असते. त्यामुळे सकाळी आंघोळीच्या अगोदर उरकून घेते. ते काय शूट घेत नाही, कारण की सकाळी असते पारुशी आणि पारुशीमध्येच त्यांना पटकन डबा वगैरे सईपरीचा करून देते. मगच म्हणून आवरते. आणि बाकीचे जे सगळे कामं आहेत ते पटापटा परत आंघोळ झाल्यानंतरच मी करते. तर आज ते खूप लवकर गेले, ह्यांच्याबरोबर जाणं सकाळी शक्य होत नाही मला, कारण ह्यांना पाणी द्यायचं असते, बायकांना कामावर लावायचं असते, गडी वगैरे असतात. आणि काल काय मका मका करता नाही, आज मात्र करून घ्यायचीच आहे. उन्हामुळं पण बाया खूप दमल्या. तर हे गेलेत पुढं. तर मला या या म्हटलं त्यांना साडेआठ नऊपर्यंत मला न्यायला, तोपर्यंत माझे घरची पण सगळी कामं होतात. आणि थोडीशी ना मोठं काप करूनच मी असं हिरवी मिरची घातली, मला आवडते. तर बाकीच्यांना काय ह्यातले आवडत नाही, पण मला टोमॅटो चटणीमधले हिरवी मिरची आवडते आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर हे छान टोमॅटो आणि कांदा भाजून घेतलं का नाही, त्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून ना थोडीशी उकड काढायचे, भारी लागते. तर ह्याच्यामध्ये बघा मी टोमॅटो कांदा भाजल्यानंतर काळा तिखट, लाल तिखट आणि हळद, मीठ आणि लसूण खोबरं. लसूण खोबरं मी रात्री झोपतानाच मी करून घेतलं. तर एक पाच सहा दिवस पुरेल इतकं मी करते, जास्तीचंच करते. लसूण खोबरं केलं ना सोपं पडते भाज्या करायला. मग असे कामं मी काय करते <laughs> रात्रीचंच करते. तर अशा पद्धतीनं चटणी करते मी. आणि ह्याच्यावरती थोडंसं ना आंबटपणा कमी येण्यासाठी शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेते आणि मस्त उकड काढून घ्यायची. मस्त लागते ही पण भाजी. हे बघा मस्त आपली चटणी तयार झाली.
पावटा बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. तर मी एकदा करून बघितलेलं, ज्वारीचं पीठ ह्याच्यामध्ये कालवून टाकायचं, खरंच खूप सुंदर लागतंय. तर हा ते उपीट खाऊन घ्या, खूप सुंदर लागतंय. तर ह्याच्यामध्ये मी आता बघा नेहमीचे मसाले, जिरे मोहरी, तेल, लसूण खोबरं भरपूर, कांदा, टोमॅटो आणि आपले लाल तिखट, काळा तिखट टाकलेलं आहे. असं पण खूप छान होतंय आणि सातारा पद्धतीने पण खरंच खूप छान होतंय, मला आवडलं ते पण. कारण थोडंसं ना पाणी टाकून मसाला शिजवून दिलं ना खरंच खूप छान असं लागते. आईनं म्हणलं नाश्ता करून घ्या, चहा करून घेते. सईबरला बनवलं होतं ना सकाळी उपीट, तर मस्त एक ह्याला छान उकळी आली ना, ह्यात मग पावटा जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि रस्सा वाढवायचा आहे. कट यायला सुरुवात होते, कच्चा कांदा राहिला आणि मस्त आपला पावटा शिजून द्यायचं. लसूण खोबरं केलेलंच होतं ना, हे मिक्सरचं भांडं म्हटलं यातच पाणी घ्यावं. तर आठवून देणार आहे मी आमटी पावटा शिजोस तर. आणि शेंगदाण्याचं कूट मळ्यात आली बघा. तर कालची ही पट्टी आम्ही सगळी गोळा केली आणि गोळा करून करून बघा इथं असं ढिगारा मारला हे बघा. आणि मळ्यातलं सकाळचं वातावरण असं आहे. सकाळ सकाळी बरं वाटतंय, परत भरपूर असं ऊन. तर सगळ्यांचे पिशव्या इथं झाडाला अडकवले. तर चला मी पण जाते आता तिकडं. बोलवले हा आले हा, मग बरं झालं, सकाळ सकाळ होतंय मग. हे बघा आपलं सगळं ना कंस वेचायचं सगळं झालंय. हे एक कोण कमी आहे, एक कोण कमी आहे?
काय म्हणते? हा,
ही
कुठं आले? हे पण कितीच वाजता मशीन चालू आहे.
मग काय त्या लवकर हे राऊंदा गोळा करून घ्यायला येत नाही काय हो?
गोळा कुठं करतोय?
हा
लोक गोळा करत त्यात.
पक्षी भेटते का बाकी
पाठी घ्या बाजूला पाठी.
घालायचं त्या पाठी, आता पाठी घाला. संग मळ्यातले राहिलेले इथलं कुठे कांदा आहे का बघायचा? कांदा आणू का कांदा कुठला? तुम्हाला चालतंय? टमाटर चटणी आवडते का? नाही कुठं तरी एखादा असेल.
कुठं कांदा आहे? जेवा.
जेव्हा राहू द्या तोंडी लावायला. जेवण करस तर मशीन आली आणि वाऱ्याच्या दिशेनुसार ना सगळं पाल वगैरे हातरावं लागतं. जसं की जे, जे पाला पाचोळा असतो एका बाजूला आणि आपली मका एका बाजूला पडते.
जेवण वगैरे सगळे उरकोस तर ना मशीन पण आली. आणि आता काय झालं माहिती आहे का, आता सुगीचे दिवस आहेत, आता मशीनला म्हणजे बोलवलं की लगेच येत नाही, तर त्यामुळं ना एक दोन दिवस आधी सांगावं लागतं. आणि जेव्हा आपण हे पाल हातरतो ना तर त्यावेळेस अगदी बरोबर योग्य दिशेला मशीन कुठल्या दिशेला लावायचं कुठल्या नाही, जसं की बघा धान्य कुणीकडे पडायला पाहिजे आणि जी फुफाटा परत पाला पाचोळा असतो ते इकडे पडायला पाहिजे, असं भरपूर अशी काळजी घ्यावी लागते. तर इथं बघा मशनीची पूजा <laughs> करायचं चालू आहे. तर आमच्या इथे ना तर शेतमालकच पूजा करतो, तर कधी कधी मी पण करते, पण म्हटलं आता ह्यांनाच करा. तर नारळ वगैरे फोडायचं चालू आहे. तर वारं पण इतकं सुटलं होतं आणि ऊन पण प्रचंड इतकं ऊन होतं ना, खरंच ह्या सगळ्या मजुरांना म्हणा हे मानायला पाहिजे. कारण की बघा ह्यांचं वय नसताना देखील इतक्या उन्हातान्हात पोटासाठी बघा फक्त. आणि तसं जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांना ह्याच्याशिवाय पण काही पर्याय नाही, एकट्या दुकट्या शेती करू शकत नाही. तुम्ही कितीही म्हणा घरगुती घरच्या म्हणजे आपल्या आपल्या घरगुतीच आपण सगळे शेती करू जरी म्हटलं अजिबात होत नाही, मनुष्यबळ कमी पडतं. तर आत्या लोकांना काका लोकांना सोबत घेऊनच काम करावं लागतंय. तर ऊन इतकं होतं ना अक्षरशः मोबाईल पण इतकं गरम झाला होता आणि मोबाईलचा मी जास्ती वापर पण केला नाही, पण प्रचंड असं ऊन होतं. त्यामुळं काय होतंय जे आपण व्हिडिओ वगैरे केलं असतं ना ते चित्र हल्ल्यागत होते. तर बघा बरोबर आमचं अकरा वाजता मशीन चालू झाली आणि कितीही जरी ना मशीन चालू असले आणि कितीही माणसं जरी असतील तर कमीच पडत असतं. का सांगते तुम्हाला, स्पीडमध्ये आपलं कणसं वगैरे टाकायचं असते तर पटापटापटाना टाकायचं आणि योग्य काळजी पण घ्यावी लागते. कारण की आमच्या इथे एक प्रकार घडला होता बघा. तर आमच्या म्हणजे शेजारच्याच गावात जेव्हा असं मशनीनं काहीतरी असं करत असतेलं धान्य, जसं की आता आपण मका करतोय तसं काहीतरी ते, तर एका काकांचं ना हातच अडकला गेलं होतं. खरंच भयानक खूप घटना आहे. तर भीती पण असते अशा गोष्टीमध्ये, रिस्क जास्त घेऊन चालत नाही. आणि त्यावेळेस आपण काय करतो, आपण पिकवलेलं धान्य म्हणून आरी पडून पडून काम करत असतो, पुढचं मागचं काही बघत नाही, मग असं काय तर जीवितहानी होते बघा. मला तर आपल्या अण्णांनी सकाळीच ताकीद दिली होती की आशू तू जास्ती पुढं पुढं काही करू नको. तर भीत भीत माझं इथं काम करायचं चालू आहे. ढिगारा पण खूप मोठा आहे ना आणि ऊन पण भरपूर होतं. तर एका बाजूला बघा यांचं मका वडायचं पण काम चालू होतं आहे. कारण की बघा जसं ढीग असतो ना तो ढीग खाली करायचा असतो, पसरवायचा असतो, नाहीतर सगळं ना पूर्ण खाली सांडून जाते. तर घरी आल्यानंतर बघा टरबूज होतं, सईला म्हटलं बाई आधी तू टरबूज काप. तर आम्हाला घरी यायला तीन साडेतीन वाजले होते. कधी सकाळी गेलेलो, गारगार पण काय तर पाहिजे ना. आणि मळ्यात पण आम्ही बायकांना ना तर गार म्हणजे स्प्राईट वगैरे ह्यांनी आणलेलं, ते का मी शूट केलं नाही. काय होतंय त्यावेळेस आपण त्यांना खायला द्यावं आणि आपण ते शूट करावं तर आपल्यापेक्षा त्यांनाच लाजल्यासारखं होतंय. तर सगळ्यांना प्राय स्प्राईट परत कुल्फी वगैरे ह्यांनी घेऊन आलेले. तर मध्ये मध्ये ब्रेक घेत होतो ना, कारण की ऊन होतं, एक एकसारखं लगातार काम नकोच म्हणून मध्ये मध्ये ना आम्ही मशीन बंद करून झाडाखाली पण बसत होतो. आणि बघा सगळे छान थंडगार असं ना टरबूज खाऊन झाल्यानंतर तर आमच्या इथे ना तुम्हाला म्हटले ना कलिंगडची शेती केली एका काकांनी, झालं आता त्यांचं कलिंगडचं लॉट. पण आता शेवटचं जे काय आहे ना मग ते काय करायला लागले तर तर गावात वगैरे जे असं ओळखीचे वगैरे आहेत ना तर त्यांना असंच देत आहेत. हे बघा, तसं बघायला गेलं तर काकांचं नुकसान किती झालं, कलिंगड अक्षरशः पिवळे वगैरे पडलेले गेलेले आहेत. तर जे चांगले आहेत ते ते त्यांच्या त्यांच्या ओळखीच्या माणसांना परत गाववाल्यांना त्यांचं देणं चालू आहे. तर खूप वेळा काकांचा फोन आला, दोन तीन दिवस झालं काकांचा फोन येतो, ह्यांना काय जायचं होत नाही. मीच आज ह्यांना ओरडलं, एवढं ते बोलवतात तर जा, कारण की उन्हाळ्याचे दिवस पण आहेत आणि कलिंगड खाल्लेलं चांगलंच आहे ना, तर त्यामुळं म्हटलं जावा. तर हे बघा छोटे छोटेच आहेत कलिंगड, पण अगदी गोड आहेत. जेव्हा ह्यांनी घरी घेऊन आले होते ना, खरंच तुम्ही म्हणचाल ताई अशी का म्हणते, पण मी आणि आई अगदी मनसोक्त हसं हसलो गेलेले, कारण की मी चेष्टे चेष्टेत म्हणत होते की एक ठिक्कच घेऊन जावा काका एवढं बोलतात, तर हे कलिंगड देत आहेत. तर ते त्यांचे शेजारचे ते पण कलिंगड घ्यायला आले होते. कलिंगड घेऊन आल्यानंतर परीचं ह्यांचं काम पाणी आणायचं चालू आहे. अगदी जवळच आपल्या पाणी एक दोन ते तीन मिनटात जाऊन आणू शकतात. हे बघा, नाही नाही म्हणत पंधरा सोळा कलिंगड ते काकांनी दिलेले आहेत. इतकंच की साईज लहान. आता बघा एक नंबर जो माल असतो त्यांनी विकायला पाहिजे ना, त्यातनं प्रॉफिट काय तर मिळायला पाहिजे. इतकं आमचं चेष्टामारी चाललं होतं ना, सईचं असं म्हणणं होतं की मी खेळण्यामध्ये खेळते का की कलिंगड कापते, तर काही हरकत नाही, पण घरचं कलिंगड ते घरचं कलिंगड म्हणतात ना, काकाचं असो किंवा आपलं असो, त्याची एक चव आणि आनंद एक न्या न्यारीच असते बरं का. तर असे कितीही जरी कलिंगड कापले तर संपणार नाही आई, असं सईचं आणि परीचं बोलणं चालू होतं. म्हटलं चला चौघं मिळून इथंच मीठ लावून मस्त कलिंगड खाऊन झाल्यानंतर बघा लगेच मी झाडलोट शेळ्यांचं वगैरे सगळं बघून स्वयंपाकाला लागले. मशीनला फोडलेलं नारळ होतं ना, बायकांनी खाऊन राहिलेलं थोडंसं खोबरं होतं, त्यांना पण दिलं होतं. तर म्हटलं आज ओल्या खोबऱ्यातलं वांगं बनवावं, तर लसूण खोबरं परत कोथिंबीर बारीक करून घेतली मिक्सरमध्ये आधी, कारण की बघा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मला कैरीची चटणी पण बनवायची होती. तर अक्का कैरी दिल्यापासून दररोज एका कैरीची चटणी बनली चालली आपल्या घरात. झाला आता आणखीन दोन कैरी आहेत, पण खरंच कैरीच्या चटणीची खूप सवय झाली आहे. मी ह्यांना म्हटले बाजारात कुठे कैऱ्या दिसतील तर आणा तुम्ही चटणीसाठी. बरेच ताई म्हणतात ताई कांदा टाकून पण होतो. हो, सोलापूरच्या बाजूला ना कैरीच्या चटणीमध्ये कांदा टाकतात, काय टाकतात काही टाकत नाही, पण कांदा टाकला ना लवकर थोडासा खराब होऊन जातो. तर हे कसं फ्रीजमध्ये ठेवलं तर पण एक दीड दिवस टिकतं, पण एवढं टिकायला कुठलं लगेच संपून जाते कैरी चटणी आपल्या घरात हरभऱ्या डाळीचं. आणि म्हटलं सई परी आणि सईचं असं होतं की आई खिचडी पण बनव भाताची. तर तुरीची डाळीला बघा एक शिट्टी देते. सई आली होती, आई झालं का झालं का विचारायला. तुरीची डाळीला एक शिट्टी दिली का त्याच्यामध्ये थोडंसं हळद मीठ दु स्वच्छ धुवून तांदूळ टाकून पाच शिट्ट्या घेऊन देते. लगेच म्हणलं वांगं पण बनवून घ्यावं. तर ओलं खोबऱ्यातलं वांगं खरंच खूप छान लागतंय. उभा कांदा, उभा टमाटर वगैरे चिरून घेतलं होतं आणि भरपूर लसूण खोबरं असल्यामुळं जास्ती शेंगदाण्याचा कुटाचा वापर ह्याला होत नाही. तर त्यामध्ये दररोजचे आपले मसाले जसे की बघा आपलं लाल तिखट, हळद, परत काळा तिखट हे सगळं मी मसाले टाकून घेतलेलं आहे. आणि मसाले अगोदर ना मी एक दोन ते तीन मिनटं शिजवून घेत असते आपलं पाण्यामध्ये. अगदी नॉर्मल असं पाणी घालायचं. आणि लसूण खोबरं पण मी आज भरपूर प्रमाणात घेतलेले आहे, कारण की आज शेंगदाण्याच्या कुटाचा मी वापर बिलकुल करणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, खूप छान लागते. अगदी मुलं आवडीने खातात. त्यातलं वांगं न का खाईना पण ग्रेव्ही ग्रेव्ही मात्र खातात, एवढं मात्र नक्की आहे. तर परीचं नेहमीपर्यंत तिचं रुटीन चालू आहे. बाहेर एक बाजूला लगेच चूल पेटवून पण घेतली. चुलीवरती वांगं वगैरे शिजोस तर ना माझं काय असतंय, बाहेर पीठ वगैरे आणणं, भाकरी करायचं किंवा चपाती करायचं असेल तर चपाती करायचं. तर डाळ पण आपली ना एक शिट्टी देऊन झाल्यानंतर वाफ गेली होती ना कुकरची, लागलंच ना खिचडी बनवायला मी ठेवलेली आहे. तर संध्याकाळच्या वेळेस खरंच खिचडी बरी लागते. आज मी तिखट खिचडी बनवणार होते आपलं लसणाचे फोडणी देऊन, पण परत म्हटलं नको, लहान घरात सगळ्यांना जास्तीत जास्त असंच आवडते. आणि आपल्या घरच्या डाळीची खिचडी करल्यापासून ना सगळे अगदी आवडीनं म्हणजे काय खूप आवडीने खातात. आणि त्याच्याबरोबर तूप तूप असेल भरपूर तर परी सारखीच खात बसते. तर पाच शिट्ट्याबरोबर देऊन घ्यायचं, अजिबात एखादी जास्ती जरी घेतलं आतल्या डाळीमुळं ना भात करपतो. काय होते, डाळीला आपण अगोदरच एक शिट्टी देतो ना थोडीफार, परत हे पाच शिट्ट्या सहा, त्यामुळे थोडंसं एकदम मऊ शिजलं जातं आहे आणि करपण्याची शक्यता असते. तर लकीला ताई बरेच म्हटले की ताई त्याला ना ताप आला असेल. ताप आलं नाही आहे इतकं टेन्शन येतं ना आम्हाला, पण उष्माघात शंभर टक्के झालं असणार आहे. त्याला खरंच आम्ही पोतं दिले बसायला. आज लकीला मला दाखवायचं झालं नाही, उन्हातनं आल्यामुळं मला खरंच इतकं कंटाळा आला ना, मी अर्धा तास झोपून गेले, त्यामुळे मी जास्तीचं काय व्हिडिओ बनवलाच नाही. तर हे बघा वांगं पण खूप छान झाले. लागलंच मी भाकरी करायला घेतलेली आहे. आणि भाकरी करता करताच मी खरंच लगेच आईला, सईला, परीला जेवायला बोलवत असते. तिथले तिथं सगळे बसून जेवतात, हे मात्र उशीर.
आणि माझ्या आईचं एक म्हणणं असतं, कधीही स्वयंपाक करता करता जर जेवणं झाली ना, जेवणाचा अंदाज कळतो, भाकरी किंवा चपाती जास्तीचं होत नाहीत आणि गरम गरम जेवणही जातं आणि आपल्याला एक अचूक अंदाज कळतो. त्यामुळं करता करता जेवण केलेलं खरंच खूप चांगलं. तर मीही तसंच करते. आई, सई, परी तुम्ही इथे बसून जेवा किंवा टी व्ही बघत जेवा, पण गरम गरम झालं की लगेच जेवायला मी हाक मारत असते. आणि आईंना पण आता सवय लागली आहे गरम गरम जेवायची. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. कसा होता हे मात्र सांगायला अजिबात.